जयंत बहुजन विकास आघाडीचा प्रमुख संजय कुमार आणि उदगीर येथील सामान्य रुग्णालयामध्ये आम्ही आला उदगीरच्या सामान्य रुग्णालयामध्ये अनेक घाणी साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे अनेक ठिकाणी घाण पसरणार असता सुद्धा प्रशासन या ठिकाणी बघायची भूमिका घेऊन गप्पा असेल तर बहुजन विकास आघाडीचा गप्पा राहणार नाही कारण आवड रुग्णालया या ठिकाणी अनेक सुविधाचा अभाव आहे अनेक सुविधापासून रुग्णाला वंचित वंटी येत आहे मग त्याच मध्ये घाण्याचे सम्राज निर्माण झाल्यामुळं विशेष विश्वसंकेत निर्माण झालाय पण बहुजन विकास अभियानची मागणी आहे ज्या ठिकाणी रुग्णालयामध्ये एवढ्या मोठ्या रुग्णालयामध्ये तालुक्याच्या घाण होत असेल तर प्रशासन काय करताय प्रशासन अन्याय झालंय का हा सवाल बहुजन विकास आघाडीचा आहे ज्या ठिकाणी घाण निर्माण झाले त्या त्या ठिकाणी घाण परत त्या ठिकाणी रुष्ट करून साफ करून रुग्णालयाला न देण्याचं काम प्रशासनाने करावं की बहुजन विकास अभियानची जास्त मागणी आहे आणि उदगीरमध्ये